मिरासाहेब दर्गा परिसरात स्वच्छता मोहिमेत उपायुक्त विजया यादव यांनी स्वतः खराटा हाती घेतलाय. दर्गा परिसरात महापालिकेकडून स्वच्छता मोहीम उरूससाठी महापालिका सज्ज, उपायुक्त विजया यादव यांची माहिती. गुजरात आणि कर्नाटक राज्यातील लाखो हिंदू मुस्लिम बांधवांचे श्रद्धास्थान असलेले हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब दर्गाचा उरूस काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि या उरुसानिमित्त जिल्हा प्रशासन तसेच SANGLI मिरज कुपवाड महापालिका प्रशासन सज्ज झालेले असून उरूस निमित्ताने येणाऱ्या लाखो भाविकांच्या सोयीसुविधा आणि आरोग्याच्या सुविधा याबाबत उपाययोजना करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे आणि या अनुषंगाने आज उरुसाची पूर्वतयारी करण्याच्या उद्देशाने मिरजपूर दर्गा परिसरामध्ये महापालिका उपायुक्त विजया यादव यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. स्वतः उपायुक्त विजया यादव तसेच आरोग्य विभागातील अधिकारी तसेच स्वच्छता निरीक्षक यांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग नोंदवला आणि यावेळी दर्गा खदीम जमाचे अजगर शरीक मसलत यांनी महापालिका अधिकाऱ्यांचा सत्कार करून आरोग्य सुविधाबाबत सूचना दिल्या. उरूससाठी महापालिका सज्ज असल्याची माहिती उपायुक्त विजया यादव यांनी दिली आहे.
मिरजमधल्या प्रसिद्ध अशा सा आजच्या यावर्षी होणाऱ्या सहाशे पन्नासाव्या उरुसानिमित्त महानगरपालिका प्रशासन सज्ज आहे. आपण बघतोच आहे की आपली सुरुवात स्वच्छतेने आपण करत आहोत. आमचे सगळे स्वच्छता निरीक्षक आहेत, स्वच्छ मुकदम आहेत, आमच्या या सगळ्या महिला आहेत कर्मचारी, या सगळ्या या दर्गा परिसराची स्वच्छता आज करणार आहेत. आपल्या सहाशे पन्नासाव्या उरुसानिमित्त लाखो भाविकांना जे काही सेवा सुविधा द्यायच्या आहेत त्यासाठी मनपा मनपा प्रशासन सज्ज आहे आणि त्याच्याच एक एक आपण आज बघतो आहे की आपण या दर्गा परिसराची स्वच्छता करणार आहोत. त्याचबरोबर इतर ज्या काही से सेवा सुविधा आहेत त्या आम्ही अगदी आत्मीयतेने सगळ्या ज्या काही पुरवठा पुरवठा करण्यात येणार आहेत त्यामध्ये पाणी पुरवठ्याच्या असतील, जे काही स्वच्छतेच्या असतील, ड्रेनेजच्या असतील, रस्त्याच्या असतील, त्या सगळ्या आपण सुरुवात केलेली आहेत आणि उरसाच्या पर्यंत आपण त्या सगळ्या पूर्ण करणार आहोत. स्वच्छतेच्या बाबतीत देखील आपण दोन शिफ्टमध्ये आपले कर्मचारी काम करणार आहेत. भटक्या कुत्र्यांचा जर विषय असेल तर आपली डॉग व्हॅन इथं असणार आहे, ते सुद्धा आपण त्याचा बंदोबस्त करणार आहोत. या अशा पद्धतीने जिल्हा प्रशासन, महानगरपालिका प्रशासन या उरसाच्या निमित्त सज्ज आहे.
हजरत ख्वाजा शमना MIRAJ साहेबाच्या सहाशे पन्नासाव्या उरुसाच्या निमित्ताने येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून आणि दर्गा परिसरामध्ये स्वच्छता राहावी याच्यासाठी दर्गा खादिम जमाततर्फे व महापालिकेतर्फे आज स्वच्छता अभियान कार्यक्रम या ठिकाणी आम्ही उपस्थित केला होता. त्या कार्यक्रमासाठी महापालिका उपायुक्त यादव मॅडम, अतिरिक्त सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला तसेच आरोग्य अधिकारी ताटे साहेब आणि आमचे दर्गा खादिम जमातचे सर्व खादिम जमातचे पदाधिकारी, पुजारी तसेच इतर महापालिकेचे कर्मचारी एकत्रित येऊन दर्गा परिसरामध्ये स्वच्छता मोहीम कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी केले. महापालिकातर्फे सर्व काम चांगलं चालू असून मग रस्त्याचं असेल, ड्रेनेज, स्वच्छता, पाणी, लाईट ही सर्व व्यवस्था महापालिकेचे उपायुक्त स्वतः या ठिकाणी लक्ष देऊन काम करत आहेत. त्याबद्दल त्यांचा दर्गा खादिम जमाततर्फे आभार मानतो आणि सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना पुन्हा एकदा उरुसाच्या शुभेच्छा देऊन पंचवीस जानेवारी रोजी सहाशे पन्नासावा उरूस मिरासाहेबाचा साजरा होणार असून आपण सर्वांनी प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि मिरासाहेबाचे आशीर्वाद घ्यावं असे मी दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.